बुंदीचे लाडू करताना तुम्हालाही पाकाची भीती वाटते का? परंतु मी इथं परफेक्ट पाकाची रेसिपी आणि बुंदीच्या लाडूची परफेक्ट रेसिपी सांगितली आहे. अगदी मऊसूत, कमी तेलकट, भरपूर टिकणारे असे आपण बुंदीचे लाडू करणार आहोत. आणि हे लाडू आपण वाटीच्या प्रमाणानं करणार आहोत. प्रमाण सांगितलं आहे त्यामध्ये सहज छोटे छोटे 35 लाडू बनतात. नमस्कार, मी सुषमा, खूप खूप स्वागत करते तुमचं माझ्या किचनमध्ये. इथं आपण घरी दळलेलं बेसन पीठ घेतलेलं आहे, ते आपण 3 वाटी घेणार आहोत. म्हणजे जी आपण वाटी घेणार आहोत ती वाटीचं प्रमाण आपण साखरेसाठी सुद्धा वापरायचं आहे आणि चाळून घेणं फार गरजेचं आहे. याच्यामध्ये गाठी अजिबात राहिल्या नाही पाहिजेत, यासाठी चाळून घेणं फार गरजेचं आहे. चवीनुसार 1 चमचाभर मीठ घातलेलं आहे यामध्ये आणि आता आपण यामध्ये मोहन घालणार आहोत. यामध्ये मी 3 टेबलस्पून एवढं आपण मोहन घालणार आहे. मी इथं डालडा गरम करून घातलेला आहे, तुम्ही तूप घालू शकता. मीठ आणि घातलेलं तूप आपण पूर्ण पिठाला व्यवस्थित लावून विस्करणं घेणार आहोत. लाडवासाठी पीठ भिजवताना थोडं थोडं पाणी घालत आपण पीठ भिजवायचं आहे. सुरुवातीला 1 कपभर पाणी मी घालून मिक्स करून घेणार आहे आणि नंतर किती पाणी लागेल या पद्धतीने आपण पीठ भिजवणार आहोत. साधारण मला 1.75 कप एवढं पाणी लागलेलं आहे. खूप जास्त पातळही पीठ करायचे नाही. मी इथं दाखवते त्या कन्सिस्टन्सीमध्ये तुम्ही पीठ भिजवायचं आहे. साधारण 1.75 कप पाणी बरोबर लागलेलं आहे. हे घरी दळलेलं पीठ असल्यामुळं ह्याला पाणी जास्त लागतं, विकतच्या पिठाला पाणी कमी लागतं कारण की बारीक असतं ते. सुरुवातीला आता आपण इथं तेल गरम करत ठेवलेलं आहे. माझ्याकडं बुंदीचा झारा नाही, यासाठी मी प्लेटला असे होल्स पाडून घेतले होते मागच्या वर्षी, किंवा असा हा मोठा झारा आहे हा सुद्धा मी ट्राय करून पाहिला, परंतु हे ना खूप जास्त मोठी बुंदी पडत होती. तळल्यानंतर तर खूपच मोठी मोठी फुगत होती ही बुंदी, म्हणून मी हे कॅन्सल केलं, हे तळून घेतलं. नंतर परत त्या प्लेटचाही प्रयोग केला, पण प्लेटनं खूपच बारीक पडत होतं, त्यातनं पडतच नव्हतं. शेवटी आपला जो नेहमीचा झारा असतो भजी काढायचा, त्याच झाऱ्यानं मी बुंदी पाडली. त्याच झाऱ्यानं खूप छान बुंदी पडते. तर ह्याच झाऱ्यानं तुम्ही जर बुंदीचे लाडू करणार असाल तर अशा पद्धतीनं बुंदी पाडू शकता. पुढं मी एक डबा ठेवलेला आहे, त्याच्यावरती आपण असा झारा आपटायचा आहे. बरोबर तो डबा आपला कढईपेक्षा थोडा उंच असला पाहिजे आणि बरोबर आपटला की बुंदी आपली तेलामध्ये पडली पाहिजे. या पद्धतीनं असा आपण सेटअप तयार करून घ्यायचा आहे. जर तुमच्याकडे बुंदीचा झारा नसेल तर हा झारा वापरून तुम्ही छान बुंदी पाडू शकता. छान बुंदीचे लाडू बनतात. बुंदी पाडताना पीठ जास्त पातळही नसावं आणि पीठ जास्त घट्टही नसावं, मध्यम सैलसर असं पीठ असावं. इथं पाहू शकताय किती सुंदर अशी आपली बुंदी पडलेली आहे. बुंदी तळताना खूप जास्त कच्चीही काढायची नाही आणि खूप जास्त कडकही काढायची नाही, मध्यम अशी बुंदी करायची. बुंदी पाडून होते तोपर्यंत आपण पाक करायला ठेवूया. ज्या वाटीनं आपण पीठ मोजून घेतलेलं आहे त्याच वाटीनं मी इथं 2.5 वाटी साखर घेतलेली आहे आणि त्यामध्ये 1.25 वाटी आपण पाणी घालणार आहोत. जेवढी साखर असते तेवढं अर्धं पाणी आपण घालायचं आहे. सुरुवातीला गॅस मोठा ठेवून साखर वितळेपर्यंत गॅस मोठा ठेवणार आहोत आपण.
बुंदीचे लाडू करताना बऱ्याच जणांना पाक करायची भीती वाटते, परंतु काही नाही, अगदी सोपं असतं. आपण एक तारीपेक्षा थोडासा पुढं जाईल एवढाच पाक आपण बनवायचा आहे. थोडा पाक साखर वितळल्यानंतर जरा पाक उकळल्यानंतर 5 मिनिटांना आपण त्यामध्ये लिंबू पिळायचा किंवा दूध टाकायचं आणि त्याच्यावरती जो फेस आलेला असतो तो काढून टाकायचा, म्हणजे ती मळी असते. आता यामध्ये 2 चमचे आपण वेलची पावडर घातलेली आहे. मध्ये असा आपण पाक चेक करून घेणार आहोत. सुरुवातीला 5 ते 7 मिनिटांनंतर मी पाक चेक केला तर तार येत नव्हती, म्हणजे अजून आपला पाक झालेला नाही आहे. अजून आपण 5 ते 7 मिनिटं पाक ठेवणार आहोत आणि नंतर चेक करणार आहोत पाक येतोय का. इथं पाहू शकताय तार अजून येत नाही आहे, अजून थोडा वेळ पाक करावा लागणार आहे. पाकात लिंबू टाकल्यानंतर पाक अगदी पांढरा शुभ्र दिसायला लागतो, साईडला त्याचा फेस यायला सुरुवात होते आणि एकदम स्वच्छ पाक होतो. तोपर्यंत दुसऱ्या साईडला माझी कळी पाडून झालेली आहे. इथं पाहू शकताय किती छान आपली कळी तयार झालेली आहे. अगदी साध्या घरातल्याच झाऱ्यानं मी पाडलेली आहे आणि जी सुरुवातीची जी मोठी पडलेली कळी आहे ती आपण हातानं चुरून घेणार आहोत. खूप जास्त जर बुंदी मोठी पडली असेल तर थोडी मिक्सरला फिरवली तरी चालू शकते, परंतु मिक्सरला फिरवली तर पीठ होतं, यासाठी नकोच म्हटलं मी, अशीच म्हटलं आता पाकात टाकूया आपण. आता इथं बघा पाक थोडा यायला सुरुवात झालेली आहे, आता तार यायला लागलेली आहे. तार जरी आली तरी अजून थोडा वेळ एक 2-3 मिनिटं आपण ठेवायचा आहे पाक, म्हणजे थोडासा पाक एक तारी झाल्यानंतर थोडा वेळ ठेवायचा, म्हणजे मग चांगले आपले लाडू टिकतात. आता यामध्ये रेड ऑरेंज कलर असतो तो फूड कलर मी यामध्ये घालणार आहे. पाकामध्ये घातला की म्हणजे सगळ्याच कळ्यांना एकसारखा कलर लागतो आणि एकसारखा रंग येतो. तुम्हाला जर आवडत नसेल तर तुम्ही नाही घातला तरी चालू शकतो. आता परत एकदा मी पाक चेक केला, इथं पाहू शकताय किती छान अशी तार यायला लागलेली आहे, म्हणजे एकदम घट्ट असा पाक झालेला आहे. आता हा पाक मी आता आपल्या बुंदीमध्ये ओतणार आहे. सुरुवातीला तुम्हाला असं वाटेल की पातळ झालेलं आहे, परंतु हे पातळ नाही, परफेक्ट प्रमाण आहे पाकाचं. 3 वाटी बेसन पिठासाठी 2.5 वाटी साखर आणि 1.25 वाटी पाणी अगदी परफेक्ट प्रमाण आहे. आता या कळ्या ही बुंदी आपण यामध्ये भिज तशीच पाकामध्ये ठेवणार आहोत. साधारण 30 ते 35 मिनिटं या पाकामध्ये घालून ठेवायचा आहे हा बुंदी आणि नंतर आपले लाडू वळायला येतात आणि त्यानंतर आपण लाडू वळणार आहोत. वजनी म्हणाल तर पीठ होतं अर्धा किलो, खरं पाव किलो डाळीचे हे लाडू आहेत. पाव किलो डाळीचं पीठ अर्धा किलो पडतं आणि बरोबर त्याच्यासाठी साखर बरोबर आपल्याला अर्धा किलो लागलेली आहे. सर्वांना एक नम्र निवेदन करते, माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे असेच पारंपरिक नाविन्यपूर्ण पदार्थ तुम्हाला पाहता येतील. आता हे मिश्रण आपण 30 ते 35 मिनिटं झाकून ठेवणार आहोत. मध्ये मध्ये आता हे 20 मिनिटांनंतर मी परत उघडून पाहिलं तर बऱ्यापैकी आता आपला पाक सोक केलेला आहे कळ्यांनी. आणि आता हे परत मी 10 मिनिटं अजून 10 मिनिटांनंतर परत उघडून पाहिलं तर एकदम छान असं आपले लाडू आता वळायला आलेले आहेत, कोरडं झालेलं आहे.
मिश्रण तुम्हाला खूपच कोरडं वाटलं तर यामध्ये 2 चमचे तुम्ही तूप घालायचं आहे. आणि पाक जर खूपच कमी पडला तर थोडंसं पाणी गरम करायचं आणि 2-3 चमचेच फक्त यामध्ये पाणी घालून एकसारखा पाक होऊन जातो, मग लगेच लाडू वळायला येतात. आता यामध्ये आपण बेदाणे आणि वॉटरमेलन सीड्स घातलेले आहेत. आवडीनुसार तुम्ही कुठलेही ड्रायफ्रूट्स घालू शकता, परंतु लाडवामध्ये हे वॉटरमेलन सीड्स चांगले दिसतात, त्यामुळे मी फक्त वॉटरमेलन सीड्स आणि बेदाणेच घातलेले आहेत. एवढ्या मिश्रणाचे इथं पाहू शकता 30 ते 35 लाडू आपले तयार झाले आहेत. घरी खाण्यासाठी हे खूप छान लाडू आहेत, खूप कमी तेलकट बनतात आणि छान टिकतात. नक्की ट्राय करून पहा ही रेसिपी. इथं पाहू शकता मी फोडून दाखवते, आतनं अगदी मऊसूत गोडसर असे छान लाडू झाले आहेत. या दिवाळीला नक्की ट्राय करून पहा. कमेंटमध्ये सांगा कसे झाले तुमचे लाडू. रेसिपी आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. परत भेटू अशाच एका नवीन रेसिपीसह. धन्यवाद.